व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की स्टेशनवर लोकांची गर्दी जमलेली आहे. चेन लावलेल्या बॅगमधून मौल्यवान वस्तू चोर कसा चोरी करतो याची एक झलक दाखवण्यात आलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एक पेन घेऊन या चेन लावलेल्या बॅगला उघडलं जात आहे. बॅगेच्या चेनच्या अगदी मधोमध हा पेन घुसवून ही चेन पूर्णपणे तोडून सामान अगदी सहज काढले जात आहे. व्हायरल होणारा हा व्हिडिओ एकदा तुम्ही नक्की बघा. तुम्ही पाहिलं असेल की एक व्यक्ती पेनच्या मदतीने बॅगची चेन तोडते आणि आतून वस्तू बाहेर काढते. यानंतर ती पुन्हा पूर्वीप्रमाणे बॅगची चेन अगदी जशीच्या तशी बंद करते. त्यामुळे प्रवाशांना कल्पनासुद्धा नसते की त्यांचे सामान चोरी करण्यात आलेले आहे. एक व्यक्ती प्रवाशांच्या सुरक्षेसाठी चोरांची ही चोरीची युक्ती सगळ्यांना सांगतो, जेणेकरून प्रत्येकजण सामानाकडे जास्त लक्ष ठेवेल. जर तुम्ही बॅगेच्या चेनला कुलूप लावलं तरीसुद्धा वस्तू चोरी करता येतात असं या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.